नमस्कार. थांबा थांबा थांबा, काय केलंय दाखव. दगडू दरोडे आपलं दाखव. माझ्या नावाची, वा वा वा, तुझ्या नावाची. पलीकडल्या बाजूला बनविते. कोणत्या कोणत्या याच्यावर लिस्ट आहे, कोणत्या तिकडे शोधून सापडायचं.
बूथ क्रमांक, मतदान यादी क्रमांक.
हा, मतदान यादी क्रमांक. आता मतदान करून येऊन पुढचं घेऊ आपण. बप्पूला विचारणार नाही कोणाला द्यायचं काय द्यायचं, पण बप्पू बघा अठरा ऋषीच्या वयापासून जे चालू होतं त्या ऋषीपासून ते हितवरीपर्यंत जर्नी असते मतदानाची. होय बाप्पू? ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, पंचायत समिती, आमदारकी, खासदारकी. हा, लढायची का तुम्हाला? लढायची? लढले म्हणा, लढून दिले आम्ही. चला आता बप्पूचं मतदान घेऊ आपण.
काय सगळं नाही खाल्ला तुम्ही.
बॉबी
गोबी खातोय म्हणा मी बोतात कुठून.
कसं आहे? तुमचे चेहरे सारखेच दिसतात,
हा.
सेम
सेम, कोणीच नाही मानणार तुझ्यावरच आहे.
सेम पप्पा त्यांचे कान बघा, दोघांचे कान कान बघा.
हे आजी आमचं तेच म्हणलं सेम आहे चेहऱ्याला का नाव. सगळे वोटिंगसाठी माणसं थांबले ती. का काजल दाखव वोटिंग तुझी, तुला बघा दाखवायची होती ना.
तुम्ही याच्यावर.
आमचं आता जस्ट वोटिंग झालं. आम्ही आता वोटिंग झाल्यानंतर निघालोय पुन्हा. भरपूर गर्दी, ज्याचं त्याचं मत तो स्वतः मांडणार वोटिंगद्वारे. ते बॅलेट पेपरवरती भरपूर नाव आहेत तिथं, तिथं बटन दाबायचं आहे, तिथून एखादी चिठ्ठी येते आपण ज्याला मतदान केलेलं आहे ते. चांगलं वाटतं एकदा बघितल्यानंतर असं. भरपूर लोक त्याला प्रतिसाद पण देत आहेत, मतदानासाठी येत आहेत.
हम्म.
मी म्हणतो ती पर्सनल गोष्ट आहे, ज्याच्यात मतदान असं खोक्याच्या लपलेलं आहे, तसंच आपलं झाकल्या मोठीत राहू द्या आपलं, ज्याला त्याला द्यायचं त्याला द्या. तुमचं मी तुम्हाला त्याबद्दल काय सूचना नाही देऊ शकत, म्हणू शकत नाही.
आणि मतदान नक्की करा.
हे बघा दाखव तुझं बी दाखव. हां हां, हे आमचं मतदानाचा हक्क बजावलाय आम्ही. भरपूर लोक येत आहेत जे वयस्कर वृद्ध आहेत, म्हणजे सपोज आमचेच आजोबा आले होते तर ऋषी त्यांना घेऊन आला होता. ज्याला समजत नाही, ज्याला थकलेले आहेत पण मतदान करायचे, त्यांना पण त्यांचे तरुण वर्ग घेऊन येतो. हे पण भारी वाटतं बघण्यासाठी.
टाकळी सारखं गाव म्हणजे सकाळी दहा वाजेपर्यंत आवरून लगेच कांदा कांदा करणारे लोक इकडं.
हे तुम्हाला पाठीमागे दिसेल सगळं कांदाच आहे.
हा, पण लोक वेळ देते.
तर असं असं आमचं गाव आहे. मी दाखवतो थोडंसं एक मिनिट. माणसं आहे सगळे बघा, कांदा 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 करणारे. हा तू मतदान इथं नाही आहे कांदा, लय शायनिंग नाही करायची.
इकडे नाहीये कांदा.
हा. प्रत्येक बोटाचं तसं बोट केलं की अर्थ आहे, त्याच्यामुळे मी कोणा कोणत्या बोटाला काय त्या तो फक्त मतदानासाठी अर्थ आहे.
मग केलंय की मी असं, मी मतदान केलंय असं म्हणलं मी.
हा. हम्म.
तुम्ही पण करा.
हे बघा कांदा आमच्या भागातला.
चांगला कांदा पुढे गेल्याच्या नंतर अजून कांदा.
पण त्या मानाने आमच्या गावातून उत्तम असा प्रतिसाद आहे. मतदान जवळजवळ आमच्या गावात सत्तर ते ऐंशी टक्के होणार आहे, होत आहे.
हम्म होणार आहे, होतंय आणि गर्दी भरपूर आहे, होतंय पण.
हा हा हा. आणि मी आता माझा व्हिडिओ थांबवतो आणि सगळ्यांनी मतदान करा. मी हे व्हिडिओ लवकर तीन वाजायच्या पोस्ट करतो, जेणेकरून राहिलेला बघून एखाद्याला इच्छा झाली तर ते पळत पळत तरी जाईन आणि सहा वाजता तर जोपर्यंत बंद व्हायचं तेपर्यंत मतदान करून येईल. Thank you.